मित्रांनो, फसवणूक ही एखाद्या दिवसात, एखाद्या सहीत किंवा एखाद्या कागदावर होत नाही. फसवणूक ही प्रक्रिया असते. ती हळूहळू तयार केली जाते, नियोजनबद्ध पद्धतीने पसरवली जाते आणि शेवटी संपूर्ण कुटुंबाला गिळंकृत करते. सुरुवातीला कुठलाही गोंधळ नसतो, कुठलीही भांडण नसतात, कुठलीही कोर्टाची नोटीस नसते. सगळं शांत विश्वासावर चाललेलं असतं आणि याच शांततेत फसवणुकीचं बी पेरलं जातं. सुरुवात होते अज्ञानापासून. घरात कुणीही 7/12 उतारा पाहत नाही. वर्षानुवर्षे तो तलाठी कचेरीत पडलेला असतो, पण आपलीच जमीन आहे या समजुतीवर सगळे समाधानी असतात. फेरफार नोंद म्हणजे काय, ती कधी होते, तिचा अर्थ काय, हे समजून घेण्याची गरजच कुणाला वाटत नाही. कारण घरात एक विचार ठाम असतो, आपल्याच माणसावर विश्वास कशाला ठेवायचा नाही. मग हळूहळू पुढचा टप्पा सुरू होतो. घरातला एकच माणूस, तो भाऊ असो, काका असो, मोठा मुलगा असो, सगळं पाहायला लागतो. तोच तलाठीला भेटतो, तोच कागदपत्रे आणतो, तोच मी पाहतोय सगळं असं सांगतो. बाकी सगळे निश्चित होतात. बहिणी म्हणतात भाऊ आहे ना, तो बघेल. आई वडील म्हणतात आपलाच मुलगा आहे. इतर भावंड म्हणतात आपल्याला यातलं काय कळतं. विश्वास आंधळा असतो, कारण तो कागदांवर आधारित नसतो, तो फक्त नात्यांवर आधारलेला असतो. आणि दुर्दैवाने कायदा नात्यांवर नाही तर पुराव्यावर चालतो. ज्या दिवशी हा ब्लाइंड ट्रस्ट तयार होतो त्याच दिवशी फसवणुकीचं दार उघडं होतं. एक छोटा फेरफार होतो, कुणाच्या लक्षातही येत नाही. कधी वारस म्हणून नाव चढवलं, कधी चुकून नाव राहिलं, कधी नंतर घालू असं सांगितलं जातं. मग दुसरा फेरफार, मग तिसरा, आणि एके दिवशी अचानक 7/12 पाहिला तर चित्र पूर्ण बदललेलं असतं. ज्याच्यावर सगळ्यांनीच विश्वास ठेवला त्याच्याच नावावर सगळी जमीन असते. तेव्हा घरात वाद सुरू होतात, पण तोपर्यंत उशीर झालेला असतो. कारण कागदपत्र तयार झालेली असतात, नोंदी झालेल्या असतात, व्यवहार झालेले असतात. आणि मग सुरू होतो तो त्रास. तलाठी, तहसील, वकील, कोर्ट, तारखा, खर्च, मानसिक ताण. जे टाळता आलं असतं ते ब्लाइंड ट्रस्टमुळे अपरिहार्य बनतं. फेरफार नोंद म्हणजे जमिनीच्या मालकीत झालेल्या बदलाची महसूल खात्यात केलेली माहितीची नोंद. ही नोंद तलाठी कार्यालयात गाव नमुना नंबर 6 मध्ये केली जाते आणि त्याचा परिणाम 7/12 उतार्यावर दिसतो. पण लक्षात ठेवा, फेरफार नोंद म्हणजे मालकीचा पुरावा नाही. ती फक्त महसूल वसुलीसाठी ठेवलेली नोंद आहे. म्हणजे सरकारला हे कळावे की कर कुणाकडून घ्यायचा, एवढाच तिचा उद्देश आहे. कायदा काय स्पष्ट सांगतो? सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट यांनी वारंवार स्पष्ट केले आहे की केवळ 7/12वर नाव आहे म्हणून जमीन तुमची होत नाही. फेरफार नोंद चुकीची असेल तर ती कोर्टात सहज आव्हान देता येते. खरी मालकी ठरते ती वारसा कायदा, दस्तऐवज आणि हक्काच्या आधारावर. पण प्रत्यक्षात गावाकडे काय होतं? प्रत्यक्षातील वास्तव. खोट्या फेरफार नोंदी कशा तयार होतात? फेरफार नोंदीचा गैरवापर हा सगळ्यात मोठा पण शांत घोटाळा आहे. कारण लोकांना वाटतं 7/12 म्हणजे सगळं.
आता आपण एक एक करून खोट्या फेरफार नोंदीचे 5 सामान्य प्रकार समजून घेऊया. मृत्यू नोंद न करता एकट्याचं नाव चढवणे हा प्रकार फार सामान्य आहे. वडील किंवा आईचा मृत्यू होतो, कायदेशीररित्या सर्व वारसांची नावे एकत्र चढायला हवीत. पण काय केलं जातं? मृत्यू दाखवला जातो, पण फेरफार अर्जात फक्त एका भावाचं नाव टाकलं जातं. बाकी भावंडे, बहिणी पूर्णपणे गायब. तलाठी विचारतही नाही बाकी वारस कुठे आहेत आणि हळूहळू ती जमीन एकट्याची होते. बहिणींची नावे मुद्दाम टाळणे हा प्रकार सामाजिक अन्यायातून जन्माला येतो. आजही अनेक ठिकाणी असा गैरसमज आहे की बहीण म्हणजे पाहुणी, लग्नात दिलंय ना, आता तिला हक्क नाही. पण कायदा काय म्हणतो? मुलगी जन्मताच सहहिस्सेदार असते, लग्नाचा काहीही संबंध नाही. तरी फेरफार करताना बहिणींची नावे मुद्दाम टाकली जात नाहीत, संमती घेतली जात नाही, कागदावरच तिला संपवले जाते. ही थेट कायदेशीर फसवणूक आहे. सर्व वारसांची संमती खोटी दाखवणे. फेरफार अर्जात एक महत्त्वाचा कॉलम असतो, सर्व वारसांची संमती आहे. आणि इथे सगळा खेळ होतो. संमती घेतलेली नसते, कागदावर लिहिलं जातं होय. कधी बनावट सह्या, कधी अंगठे, कधी तोंडी संमती दाखवली जाते. पण कोर्टात गेल्यावर ही संमती शून्य ठरते. बनावट सही, अंगठा हा प्रकार तर गुन्हेगारी स्वरूपाचा आहे. बहिणी, वृद्ध आई वडील, अशिक्षित वारस यांच्या सही नकल केली जाते, अंगठा खोटा लावला जातो. लोकांना तर कधी कागद दाखवलेही जात नाहीत. हे फक्त महसूल गुन्हा नाही, हे BNS अंतर्गत फौजदारी गुन्हे आहेत. तलाठी, मंडळ अधिकारी यांना हाताशी धरणे हा विषय कडू आहे, पण सत्य आहे. पैसे, ओळख, राजकीय दबाव यामुळे कागद तपासले जात नाहीत आणि फेरफार चटदिशी मंजूर होतो. पण लक्षात ठेवा, चुकीची फेरफार नोंद कितीही जुनी असली तरी ती रद्द करता येते. सर्वात मोठा गैरसमज, एकदा 7/12वर नाव आलं की लोक म्हणतात आता जमीन आपलीच आहे. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. फेरफार नोंद म्हणजे मालकीचा अंतिम पुरावा नाही. कोर्टात ते कधीही आव्हानयोग्य आहे. चुकीवर आधारलेली नोंद टिकत नाही. दुसरा प्रश्न, एकटा भाऊ पूर्ण जमीन कशी आपल्या नावावर करतो? ही सगळ्यात जास्त विचारली जाणारी गोष्ट आहे. प्लॅन असा असतो, वडील वृद्ध असतात, बहिणींची लग्न झालेली असतात, बाकी भावंडे शहरात किंवा बाहेर असतात. आणि मग वडिलांना सांगितलं जातं, तुमच्यानंतर प्रॉब्लेम होऊ नये म्हणून माझ्या नावावर करा. Gift Deed किंवा विल किंवा सेल डीड. कुणाला सांगितलं जात नाही. नोंदणी पूर्ण आणि काही वर्षांनी जमीन विकली. भावंडांना काहीच मिळालं नाही. बहीण वारसा हक्कातून कशी डावलली जाते हे ऐकताना अनेक बहिणींच्या डोळ्यात पाणी येतं. समाज काय म्हणतो? तुझं लग्न झालंय, तुला हुंडा दिला आहे, आता सासर तुझं घर आहे. पण कायदा काय म्हणतो? हिंदू सक्सेशन ॲक्ट 1956.
त्यानंतर 2005मध्ये दुरुस्त झालेले Vineeta Sharma वर्सेस रेखा शर्मा 2020च्या या केसमध्येही सुप्रीम कोर्ट स्पष्ट सांगते, daughter is a coparcener by birth, म्हणजेच लग्नाचा काहीही संबंध नाही. म्हणजेच लग्नाचा काहीही संबंध नाही. जन्मताच हक्क, वडील जिवंत असोत किंवा नसोत, बहीण काय करू शकते? Partition suit, declaration, cancellation of sale किंवा Gift Deed किंवा गिफ्ट इंजंक्शन हे सर्व पर्याय तिच्यासाठी असतात. बनावट खरेदी खत करून वडिलोपार्जित जमिनीत विकली तर? बनावट खरेदी खत करून वडिलोपार्जित जमीन विकली तर हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे. जर जमीन वडिलोपार्जित असेल तर एकटा वारस विकू शकत नाही. सर्व सह हिस्सेदारांची संमती लागते. कोर्ट काय करते? खरेदी खत रद्द, खरेदीखत रद्द, खरेदीदाराचे पैसे गेले, फसवणूकदारावर केस. खरेदीदाराने सावध राहायला हवे. फक्त 7/12 पाहून जमीन घेऊ नका. नो, जमिनीच्या वादात सर्वात घातक शस्त्र कोणतं असेल तर ते म्हणजे मोजणी नकाशा. कारण कोर्ट अनेकदा म्हणतं, नकाशा बोलतो, माणूस खोटं बोलू शकतो. पण लक्षात ठेवा, नकाशाही खोटा असू शकतो. मी स्वतः अनेक प्रकरण पाहिली आहेत जिथे संपूर्ण केस एका नकाशावर जिंकली गेली आणि काही केसेस फक्त एका खोट्या मोजणीमुळे हरल्या. म्हणून हा मुद्दा अतिशय गंभीर आहे. खोट्या मोजणी नकाशाची सुरुवात कुठून होते? खोटा मोजणी नकाशा तयार होतो तेव्हा प्रत्यक्ष जमिनीवर जे आहे ते दाखवले जात नाही. कागदावर जे सोयीचं आहे ते काढलं जातं. आणि हे शक्य होतं कारण सामान्य माणसाला मोजणी प्रक्रिया माहितीच नसते. सरकारी कर्मचारी आपण सांगतो ते बरोबरच असेल असा विश्वास ठेवला जातो. खोट्या मोजणी नकाशाचे महत्त्वाचे संकेत बघा. शेजारी मालकांना नोटीस दिलेली नाही. मित्रांनो, सरकारी मोजणी कायद्यानुसार ज्या जमिनीची मोजणी होणार आहे त्या जमिनीच्या सर्व शेजारील मालकांना नोटीस देणे बंधनकारक आहे. जर नोटीस दिली नसेल, सही घेतली नसेल, उपस्थिती दाखवली नसेल तर ती मोजणी संशयास्पद, कोर्टात आव्हान करण्यायोग्य असते. <clears throat> अनेक वेळा काय होतं, मोजणी मागच्या दाराने होते, शेजारच्यांना कळतही नाही आणि नकाशा तयार होतो. जुनी सीमारेषा, बांध, झाडे गायब. खरी मोजणी इतिहासाशी जोडलेली असते. जर नकाशात जुने बांध, दगड, झाडे, नैसर्गिक खुणा दाखवल्याच नसतील तर प्रश्न विचारला पाहिजे, ही मोजणी नेमकी कुठून घेतली? कारण जुनी सीमा काढल्याशिवाय जमीन सीमा ठरू शकत नाही. सरकारी रेकॉर्डशी विसंगती. मोजणी नकाशा खालील रेकॉर्डशी जुळायला हवा, जसे की 7/12 उतारा, फाळणी नकाशा, गाव नकाशा, जुनी मोजणी प्रत, जर क्षेत्रफळ बदललेले, आकार वेगळा, दिशा चुकलेली तर तो नकाशा अवैध ठरू शकतो. खोटा मोजणी नकाशा उघडकीस आणण्यासाठी काय करायचं? आता महत्त्वाचा भाग. पुन्हा सरकारी मोजणीची मागणी करा. तहसीलदार, भूमापन विभागाकडे लेखी अर्ज करा. कारणांसह. जर जुनी मोजणी एकतर्फी, बेकायदेशीर, संशयास्पद असेल तर रिमेजरमेंट मिळू शकते. कोर्ट कमिशन. जर केस कोर्टात असेल कोर्ट कमिशन. जर केस कोर्टात असेल तर CPC order 26 अंतर्गत कोर्ट कमिशनर नेमला जातो. हा कमिशनर तटस्थ असतो. कोर्टाच्या आदेशावर मोजणी करतो, रिपोर्ट सादर करतो. हा रिपोर्ट अनेकदा केसचा कणा ठरतो. जुन्या नकाशांची तुलना. खोटं उघड होण्याचा सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे जुन्या नकाशात सीमा इथे, नवा नकाशात सीमा तेथे. कोर्टात हे दाखवलं की खोटं स्पष्ट होतं. तसेच तज्ज्ञ साक्ष. भूमापन तज्ज्ञ, सर्वेअर मोजणीतील त्रुटी दाखवतात. तांत्रिक भाषा कोर्टातील सोपी करतात. ही साक्ष खोट्या नकाशावर अंतिम घाव असते. मित्रांनो, जमीन जिंकता येते, पण नात्यांचा हिशोब कोर्टात लागतोच असं नाही. आज तुम्ही गप्प बसलात तर उद्या तुमच्या मुलांना कोर्टात जावं लागेल. म्हणूनच आजच जागे व्हा. कागद.